Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे.
वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी माझी उमेदवारी, माकपचे यशवंत झाडे. नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबर रोजी होत असून उमेदवाराचा प्रचार वेगाने सुरू झाला आहे. वार्ड क्रमांक 13 मधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड यशवंत झाडे हे उमेदवार म्हणून रिंगणात आहे. मागील 15 वर्षात त्यांनी सभागृहात अनेक महत्वाचे कामे, प्रश्न उपस्थित करून लढवय्या नेता म्हणून परिचित आहे. यावेळी बोलताना सांगितले की 15 वर्षापासून या वार्डातील जनतेची इमाने इतबारे सेवा करीत आहेत. त्यांचे मूलभूत प्रश्न रस्ता, नाली, पिण्याचे पाणी, सौंदर्यीकरण सोडविण्याचे काम करीत आहेत.
Wardha नगरपालिकेची निवडणूक ही 2 डिसेंबर 2025 रोजी होत आहे. गेल्या 9 वर्षानंतर ही निवडणूक होऊन राहिली. या निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी प्रभाग क्रमांक 13 अ मध्ये या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. त्याचप्रमाणे माझ्या समेत प्रभाग क्रमांक 13 ब महिला गटातून सर्वसाधारण महिला म्हणून संगीता रवींद्र वैद्य या देखील उभ्या आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं सांगायचं झालं तर गेली 15 वर्ष मी या प्रभागाचा नगरसेवक आहोत. मी जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळी या प्रभागामध्ये एकही सिमेंट रोड नव्हता, कुठेही रस्त्याच्या शेजारी पेव्हिंग ब्लॉक लागलेले नव्हते. नाल्यांची स्थिती ही अत्यंत खराब या ठिकाणी होती. या गेल्या काही वर्षामध्ये 100% सिमेंट रस्त्याचं काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे 56 हँडपंप नव्यानं निर्माण करण्याचं काम मी या ठिकाणी केलं. जवळपास गेल्या 5 वर्षामध्ये 47 नाल्यांचे बांधकाम केले, 13 नवे हायमॅक्स लोकांकरिता लावले. एकाही खांबावरचा दिवा कधी बंद राहणार नाही याची दक्षता मी घेतली आणि सकाळी 7 वाजतापासून मी संपूर्ण प्रभागात लक्ष ठेवून राहतो. मागील 4 वर्ष प्रशासक राज्य असताना देखील, नगरसेवक नसताना देखील नेहमीप्रमाणे मी सर्वसामान्य जनतेची, प्रभागातील जनतेची सेवा या ठिकाणी केलेली आहे. नव्यानं अनेक कामं या ठिकाणी मंजूर आहेत, ती कामं मी या ठिकाणी करणार आहोत. एवढ्यावरच आपलं काम थांबलं नाही तर सामाजिक कार्याचा भाग म्हणून प्रभागातल्या ज्येष्ठ महिलांचा सन्मान करण्याचंही काम या ठिकाणी केलं. ज्यांनी वयाची 65 वर्ष पूर्ण केली अशा 72 महिलांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मोमेंटो देऊन मी या ठिकाणी सन्मान केला. आणि दरवर्षी प्रभागातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, 75%च्या वर मार्क 10वी 12वी ग्रॅज्युएशन मध्ये घेतात, त्या सर्वांचा सन्मानाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतो. आंतरजातीय विवाह करणारी अनेक मंडळी आमच्या प्रभागात आहे. त्या आंतरजातीय विवाह करणाऱ्यांचा देखील सन्मान गेल्या काही वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी नियमितपणे करत असतो. त्याचप्रमाणे मातंग समाजाची वस्ती माझ्या इथं आहे. अण्णाभाऊ साठे हे आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते मरेपर्यंत होते. त्या दरवर्षी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या कार्यक्रमात सहभागी राहतो आणि स्वखर्चाने अण्णाभाऊ साठेंची प्रतिमा ही प्रत्येक कुटुंबात या ठिकाणी मातंग समाजाच्या मी या ठिकाणी दिलेली आहे. तरी नगरसेवक म्हणून नुसतं आरोग्य, दिवाबत्ती, पाणी पुरवठा याच्यासाठीच काम न करता वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक कार्य करतो. कोरोनाच्या काळामध्ये लोकांना प्रचंड मदत आम्ही पेशंट दवाखान्यात पोहोचवण्यापासून या ठिकाणी केलेली आहे. तर ही सर्व कामं पाहता पुन्हा एकदा जनता संगीता रवींद्र वैद्य आणि मी स्वतः यशवंत नामदेव झाडे यांचे बोधचिन्ह विडा हातोडा तारा यावर शिक्का मारून पुन्हा सेवेची संधी देते अशी आम्हाला आशा आहे. वर्धा शहरामध्ये असलेला जो कचऱ्याचा मुद्दा आहे, हा आतापर्यंत जो कॉन्ट्रॅक्टर होता, नगरपालिकेनं त्याचं बिल जर काढलं तर तो कर्मचाऱ्यांचं वेतन या ठिकाणी करत होता आणि गेली अनेक वर्ष एकाच कंत्राटदाराला ते कंत्राट दिलं जात होतं. त्याच्याही तक्रारी आम्ही आता केल्या. नव्यानं आता नाशिकच्या ठेकेदाराला या ठिकाणी ठेका मिळाला. सद्यस्थितीत त्याचं काम सुरू आहे, परंतु निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागात तर नियमितपणे आम्ही कचरा उचल करतो, परंतु वर्धा शहरही सुंदर झालं पाहिजे या दृष्टिकोनातून निश्चितपणे हा प्रश्न सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न जनतेने जर संधी दिली तर मी या ठिकाणी करेन. वर्ध्यामध्ये जे डिवायडर बनवलं हे ठीक आहे, परंतु त्याच्यावर जी अत्यंत महागडी झाडं लावली, त्याच वेळेस मी नगरपालिकेने पत्र दिलं होतं की झाडं आपण लावली पण ती झाडं जगली पाहिजे, याच्यासाठी त्यांना पाणी पुरवठा झाला पाहिजे, झाडांना पाणी टाकलं गेलं पाहिजे, स्पेशल टँकर ठेवा. परंतु प्रशासक राज्य असल्यामुळे त्याच्यावर काही लक्ष दिलं गेलं नाही आणि अनेक झाड महागाची झाडं हे या ठिकाणी आता मरायला लागलेली आहे. तर यामध्ये निश्चितपणे शहर सुंदर व्हावं याच्यासाठी नगरपालिका पैसा खर्च करते, परंतु प्रशासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे ही सर्व परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. लोकप्रतिनिधीच गेले 4 वर्ष नव्हते, त्याच्यामुळं या ठिकाणी आता मी 4 वर्ष इथं कोणीच नव्हतं तरी देखील जनतेची सेवा आम्ही केली, परंतु प्रशासक राज्य असल्यामुळे त्याच्यावर दुर्लक्ष झालं. लोकप्रतिनिधी जर असते तर त्याच्यावर कोणी आवाज उठवला असता, परंतु कोणी उचलो की न उचलो, मी मात्र या विषयावर सभागृहात आवाज उठवणार आहे. सायकल ट्रॅक जो निर्माण वर्ध्यामध्ये झाला तो नागरिकांकरता केला या ठिकाणी, परंतु खर्चाचं जे बजेट आहे ते कामापेक्षा जास्त आहे असं माझ्या निदर्शनास येते. वेगवेगळ्या प्रकारचं सौंदर्यीकरण, आता आपण ज्याला काय म्हणू फवारे किंवा पुतळ्यांचं सौंदर्यीकरण या ठिकाणी केलं, फाउंटेन लावले, परंतु त्याचं मेंटेनन्स करण्याची व्यवस्था कंत्राट त्याचं काही कुणाला दिलं जात नाही. त्यामुळे ते फाउंटेन काही दिवस चालतात, काही दिवस बंद होतात. तर ते नियमितपणे जर सुरू झालं तर शहराच्या सौंदर्यात निश्चितपणे भर पडेल. आता गेली 4-5 वर्ष प्रशासक राज्यच होतं, त्यामुळे तिथं कोणी बोंबलणार नव्हतं, कोणाचं काय एस्टिमेट आहे काय नाही. आता ही नवी कमिटी निवडून आल्यावर सभागृहात निश्चितपणे त्याच्यावर चर्चा घडवून आणून काय झालं काय नाही त्याची सत्य परिस्थिती आम्ही जनतेपुढे मांडू.
भारतीय जनता पार्टीचे मोठं आव्हान आमच्या नजरेपुढे आहे. राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, दिल्लीत सत्ता आहे, कार्यकर्ते भरपूर आहे, परंतु गेली तिन्ही वर्ष भारतीय जनता पक्षाचा कॅन्डिडेट माझ्या विरोधात होता. परंतु शेवटी आपण काम करतो, लोकांशी आपल्या पक्षाच्या वतीनं सहभागी राहतो. माझ्याही पक्षाच्या कार्यक्रमात प्रभागातले अनेक नागरिक सहभागी होतात आणि समाज उपयोगी जी कामं आपण या ठिकाणी करतो, शेवटी पक्ष हा माणसाच चालवतात, त्यामुळे त्या पक्षाची माणसं किती कार्यरत आहे, किती काम करतात या अनुषंगाने हे सर्व बलाढ्य पक्ष जरी असले तरी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची संघर्ष करून पुन्हा एकदा संधी आम्ही मिळवून घेऊ अशी आम्हाला आशा आहे. याकरता आम्ही नागरिकांच्या घरोघरी जाऊन प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या मागील 5 वर्षामध्ये आम्ही काय कामं केली याचं एक सुटसुटीत पत्रक आम्ही या ठिकाणी काढलेलं आहे. कोणी नागरिक जाऊन या पत्रकात लिहिलेली कामं झाली की नाही हे आपण या ठिकाणी तपासून पाहता. त्याचप्रमाणे घरोघरी संपर्क, वेगवेगळ्या प्रकारच्या महिला आहे, आमच्या पक्षाच्या पुरुष आहेत, हे सर्व संपर्क करून मतदारांना आम्ही आमच्या भूमिका या ठिकाणी पटवून देतो आणि त्या अनुषंगाने मतदारांना त्या भूमिका पटवून देऊन पुन्हा सेवेची संधी आम्हाला द्यावी अशी त्यांना आम्ही विनंती करत आहोत.
सतत मतदारांच्या संपर्कात राहून त्यांच्या अडीअडचणी तसेच सार्वजनिक कार्यक्रम राबवित आहेत. कोरोना काळात नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यात आली. नगरपालिका प्रशासनानं काळात अनेक प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी मी सभागृहात आवाज उठवून कामे पूर्ण करेन असे ते म्हणाले. त्याचसोबत महिला राखीव जागेतून संगीता रवींद्र वैद्य या सुद्धा लढाऊ उमेदवार रिंगणात आहे. मागील निवडणुकीत त्यांचा अल्पमताने पराभव झाला, मात्र यावेळी त्या पूर्ण विश्वासाने मतदाराच्या भेटी घेऊन वार्डच्या विकासासाठी मत मागत आहेत असे त्या म्हणाल्या. वर्धा नगरपालिकेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे 2 उमेदवार असून प्रस्थापित पक्षाचे आव्हान त्यांनी स्वीकारले आहे. त्यांच्या कामाची पावती मतदार नक्कीच देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार भाऊ, मी संगीता रवींद्र वैद्य, प्रभाग क्रमांक 13 ब मधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने उमेदवारी दाखल केलेली आहे. गेली 15 वर्षापासून मी जनवादी महिला संघटनेची सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम पाहत आहे. तुम्ही मला आणि माझ्या सहकारी यशवंत भाऊ झाडे यांना आम्हाला मतदान करून जनसेवेची संधी द्यावी ही मी तुम्हाला विनंती करते. विकासाचे मुद्दे म्हणजे मी या वार्डात चांगले चांगले कामे करीन आणि जनतेची सेवा करीन, राहिलेले काम पूर्ण करीन, कचऱ्याच्या समस्या सोडवीन, लोकांच्या समस्या सोडवीन, महिलांच्या समस्या सोडवीन.
तसा यशवंत भाऊ झाडेंनी पूर्ण म्हणजे प्रभागाचा विकास केलेला आहे, समस्या सोडवलेल्या आहे आणि राहिलेल्या मी समस्या सोडवीन आणि राहिलेले पूर्ण कामं करीन. कोणत्या कोणत्या प्रभागात काही कामे राहून गेलेले आहे, गट्टूचे काम आहे, नालींचे काम आहे, साफसफाईचे, हे पूर्ण आम्ही काम करू. झुंज मी आपल्या पद्धतीने देणार आहे. मी वार्डात तशी मी साधारण घराण्यातली लेडीज आहे आणि मला सगळ्यांसमोर जाण्याची नेहमीची सवय झालेली आहे. तसेच मी या वार्डातील महिलांच्या समस्या सोडवीन, महिलांचे काही राहिलेले कोणाचे कामे आहे ते करीन.